नमस्कार, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, खरं तर मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. खरं तर हा पुतळा नेमका कसा कोसळला, या पुतळा कोसळण्यामागची नेमकी कारणं काय आहे आणि त्याच्यानंतरनं आता आपण पाहतोयच की कशा पद्धतीने राजकीय वातावरण जे आहे ते सुद्धा दूषित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्याच गोष्टीवरती बोलण्यासाठी माझ्यासोबत अ, मूर्तिकार अभिजीत धोंडफळे आहेत. गेले अनेक वर्ष ते आपल्या मूर्ती व्यवसायामध्ये आहेत. सर, काय सांगाल अ, की राजकोटमध्ये जी दुर्घटना घडली, खरं तर एका अ, वाऱ्यांमुळे अशी घटना घडली असं सांगण्यात येतं, पण प्रमुख कारण नेमकं काय, महाराजांचा पुतळा कशामुळे कोसळला?
खरं तर अतिशय दुर्दैवी आणि माझ्यासारख्या शिवप्रेमींना ही हृदयाला चटका लावून जाणारी अशी ही घटना आहे सगळी, आणि सगळ्या महाराष्ट्रासाठीच अतिशय दुःखद घटना आहे ही. काय झालं असेल तिथे, का तो पडला असेल, तर ते फोटोग्राफ्स जेव्हा बघितले वेगवेगळ्या मीडियामधून येत होते, त्याचे व्हिडिओज येत होते, तर तेव्हा असं लक्षात आलं की त्याचा जो आतलं जे स्ट्रक्चर असतं, आर्मेचर असतं, ते एकदम वीक ठेवलं गेलेलं दिसलं. म्हणजे त्या पायांमध्ये ज्या मजबूतीने स्टील ठेवायला पाहिजे होतं त्या ठेवले गेलेलं दिसत नाही. कारण कसं होतं, जेव्हा एखादा पुतळा असतो आणि मोठे पुतळे जेव्हा असतात, आता मागे आहेत मोठे पुतळे, तर याच्या आतमध्ये जेव्हा ब्रॉन्झचं हे केले जातात तर त्यावेळेला आतमध्ये स्टीलचं फ्रेमवर्क असतं आणि त्या फ्रेमवर्कलासुद्धा गंज लागू नये म्हणून अगदी साध्या ठिकाणी जरी पाठवायचं असेल तरी आम्ही त्याला गंजरोधक आवरण त्याच्यावरती स्प्रे करत असतो. आणि जर सिंधुदुर्ग म्हणजे जिथे खारे वारे असतात तिथे तर आपल्याला माहिती आहे की इवन मुंबईतल्या ज्या गाड्या असतात त्यालासुद्धा खालून रबरचं कोटिंग केलं जातं. तर अशा पुतळ्यांना जेव्हा आतून स्टीलचं फॅब्रिकेशन केलं जातं तर त्यावेळेला त्याला आता तर अनेक पर्याय उपलब्ध आहेत, ज जसे की इपॉक्सीचं कोटिंग आहे जे गंजरोधक असतं, ते एकदा मारलं की इपॉक्सीला वर्षानुवर्ष काही होत नाही, अनेक वर्ष. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा पाया जो असतो, जेव्हा एखादा पुतळा उभा करायचा असतो त्याचं वजन किती असेल, त्याचा साईजप्रमाणे त्याचं ओरिएंटेशन कसं असेल, किंवा आता ते त्यां महाराजांचा एक हात पुढे होता ज्याच्यात तलवार होती, तर जेव्हा एक हात इतक्या लांब असतो आणि त्याच्यामध्ये तलवार असते, तर जर ती तलवार आपण खालती असली आणि ती जर समजा आपण धरूयात एखादी तलवार दहा किलो वजनाची आहे, पण जेव्हा आपण ती हात उंच करून त्या हातात धरतो तर तिचं वजन कितीतरी वाढलेलं असतं अगेन्स्ट ग्रॅव्हिटी. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून, आणि दुसरी गोष्ट त्यातलं जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे की जेव्हा एखादा हात इतक्या लांब असेल आणि त्याच्यात इतकी वजनाची तलवार असेल तर ते ते बेअर करू शकतं की नाही, मग त्याच्या आतमध्ये काय फ्रेमिंग पाहिजे, तर या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला दिसत नाही असं त्याच्यावरून प्राथमिक दृष्ट्या आपल्याला कळतंय.
आता जर आपण पाहिलं तर बांधकाम विभाग असेल किंवा अन्य विभाग असतील ज्या या सर्व प्रकल्पाशी संलग्न असतील यांच्यावरती आता काही काही ठिकाणी गुन्हे दाखल दाखल व्हायला लागले. मात्र नेमकी खरी चूक कुणाची म्हणावी लागेल, बांधकामाची किंवा नेमकं निकृष्ट दर्जाचं कामकाज केलं याची का नेम आणखी काही कारणं असू शकतात?
नाही, ह्याच्यामध्ये काय आहे, आपल्याला प्रायमाफेसी तर असं दिसतंय, कारण ॲक्च्युअल आपल्याला तिथे जाऊन आपण ॲक्च्युअल बघितलेलं नाही. फोटोग्राफ्समधून आणि ज्या बातम्या येतात त्याच्यावरून मात्र असं कळतं आहे की ह्याच्यामधलं जे आतलं स्ट्रक्चर होतं स्टीलचं ते व्यवस्थित झालेलं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, त्याचा पाया भरायला लागतो. म्हणजे आता इवन नऊ फुटाची जरी ब्रॉन्झची मूर्ती असेल तर त्याला कितीतरी खालती जमिनीमध्ये कॉन्क्रीटचं एखादं स्ट्रक्चर येतं, त्याच्यामधून बार्स काढले जातात आणि त्या बार्समध्ये या पुतळ्याचं लिटरली त्याला ग्राउटिंग केलं जातं, म्हणजे त्याच्यात ते बसवलं जातं, त्यामुळे तो पुतळा हलतही नाही. मग तर आता हा तर इतक्या उंच म्हणजे पस्तीस फुटाचा तो पुतळा आहे, तीस का पस्तीस फुटाचा, आणि तो जर असं जिथे वारा येत असेल अशा ठिकाणी जर आपल्याला प्लेस करायचा असेल, एकतर त्याची स्टाईल वेगळी करायला पाहिजे होती, हात इतक्यावरती नव्हता घ्यायला पाहिजे. जेव्हा आपण जसं बघतो की आता सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा आहे, मुद्दाम त्याचे हात दोन्ही खालती घेतलेले आहेत, त्याचं कारणच ते आहे की कारण ते सगळं ग्रॅव्हिटेशनल त्याचा जो फोर्स असतो तो खालती यायला पाहिजे बरोबर. एखादा हात किंवा एखादा पार्ट जेव्हा पुतळ्याचा बाहेर येतो ना तर त्याचं ग्रॅव्हिटेशनल फील्ड बॅलन्स सांभाळायला जरा अवघड जातं. आता आपला एक पुतळा जो आहे तो तेरा फुटाचा ब्रॉन्झचा पुतळा आहे आणि तो आपण इराणला पाठवलेला होता. इराणच्या अहवाज नावाच्या शहरामध्ये तो बसवला गेलेला होता. म्हणजे आपली जी इथली आर्मीची कामं झालेली होती ती बघून मग इराणच्या आर्मीकडून ही आपल्याला ऑर्डर आलेली होती. आता तो पुतळा जेव्हा इराणला पाठवायचं ठरलं आणि तेरा फुटाचा पुतळा होता, तर मग त्याचं एकूण हावभाव कसे असतील चेहऱ्यावरचे, किंवा त्याची ठेवण कशी असेल, किंवा मग हात कुठे ठेवलेले असतील, या सगळ्याचा आम्ही अभ्यास केला. त्याच्या एका खांद्यावरती रायफल होती, मग त्या रायफलवरती एक हात रेस्ट होता आणि दुसरा हात खाली होता, ज्याच्यामुळे काय होत होतं की त्याचा सगळा जो बॅलन्स होता तो बरोबर सांधला जात होता. आता एखादा पुतळा करताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतो.
तर आता एक शेवटचा प्रश्न घेतो की कुठली काळजी घेतली असती तर हा ही जी घटना आहे ती घडली नसती, काय काळजी घ्यायला हवी होती?
एक तर शिवाजी महाराजांची जी पोज आहे ती थोडी वेगळी घ्यायला पाहिजे होती, ज्याच्यात त्यांचा डौल अजून वेगळा येईल आणि डौलदार, कारण महाराज आहेत ते शेवटी, ते महाराज तर दिसले पाहिजेत. म्हणजे ते कोणी एक असं कोणीतरी व्यक्ती उठले आणि ती तलवार फिरवत आहे असं नाही, महाराजांच्या प्रत्येक कृतीला एक ग्रेस आहे, तो आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर त्याची पोज एक झालं, दुसरं त्यांचे ड्रेपरीचं खूप चांगला अभ्यास करायला पाहिजे.
तिसरी गोष्ट म्हणजे त्याचं कास्टिंग नीट व्हायला पाहिजे आणि या सगळ्याला वेळ लागतो. म्हणजे जर आता तीस फुटाचा पुतळा करायचा असेल तर किमान दीड ते दोन वर्ष त्या व्यक्तीला वेळ द्यायला पाहिजे. आता इराणचा पुतळा जो आपला तेरा फुटाचा होता तो आमचा दहा अकरा महिन्यामध्ये तयार झाला. आता एवढा वेळ जेव्हा दिला जातो तेव्हा तो व्यवस्थित होतो पुतळा, नाहीतर काय होतं घाई घिसडीत कसं तरी मग त्याचे जॉईंट्स नीट होत नाहीत, कारण ते ब्रीझिंग बरोबर झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्याला जे बोल्ट्स वापरले गेलेले आहेत ते साधे स्क्रू वापरले गेलेले आहेत. असं न करता आता तर कितीतरी चांगले ब्रॉन्झचे स्क्रू अवेलेबल असतात, ब्रासचे असतात किंवा स्टीलचे असतात. तर जेव्हा असे चांगल्या क्वालिटीचं मटेरियल जेव्हा वापरलं जातं तेव्हा या सगळ्या शक्यता मोडीत निघतात. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकाराने हा पुतळा होऊ शकला असता अजूनही चांगला.
धन्यवाद सर. नक्कीच आपण जी माहिती दिलात ती आमच्या सर्व प्रेक्षकांना नक्कीच आवडणारी आहे. त्यामुळे आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळलेला आहे, आता आपण पाहतोय की कशा पद्धतीने या सर्व बाबींवरती एक महाराष्ट्राचं राजकारण देखील ढवळून निघतंय. आता आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नेमका पुतळा कशामुळे कोसळला हे जाणून घेतलं. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.